नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आदिवासी विकास विभागातील अमरावती, नागपूर, नाशिक, ठाणे या विभागात असलेल्या शासकीय आश्रमशाळांची जी बाह्य स्रोतामार्फत भरती सुरू आहे अद्याप, त्याबद्दल आपण व्हिडिओ केला होता आणि त्यात अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते. बहुतेक बहुसंख्य लोकांनी तो व्हिडिओ पाहिला, चांगला प्रतिसाद दिला. मात्र त्यामध्ये एक प्रश्न वारंवार मला दिसत होता आणि तो म्हणजे आम्ही टेट पास केलेली आहे, मात्र आता पुढे काय, असा प्रश्न बहुसंख्य विद्यार्थ्यांना पडलेला आहे. पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनबद्दल काय, त्याबद्दल आम्हाला सांगा. पवित्र पोर्टल कधी सुरू होईल हा प्रश्न बहुसंख्य लोकांनी मला विचारला आणि म्हणून आज त्याबद्दल आपण थोडक्यात मात्र सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपला जो हा प्रश्न आहे की पवित्र पोर्टल कधी सुरू होणार, त्याबद्दल आपली शंका या ठिकाणी निराकरण होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, जे आपण पवित्र पोर्टलबद्दल वारंवार विचारत आहात, मात्र मला एक सांगायचं आहे, हे पवित्र पोर्टल आहे या ठिकाणी, हे ऑफिस लॉग इनसाठी आहे आणि जेव्हा आपल्यासाठी ती विंडो ओपन केली जाते या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन म्हणून एक टॅब या ठिकाणी ॲड करण्यात येते. या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की पवित्र पोर्टल रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन सुरू होऊन त्याचा नेमकं काय उपयोग होणार आहे. आपण वारंवार सांगत आहात की कधी सुरू होईल, कधी सुरू होईल, मात्र त्यापेक्षा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे वॅकन्सी केव्हा जाहीर होईल. फक्त पोर्टल सुरू होऊन उपयोग नाही प्रियांनो, तर वॅकन्सी आउट होणं हे त्यापेक्षा महत्त्वाचं आहे. कारण साधारणतः पवित्र पोर्टल केव्हा सुरू होतं, केव्हा सुरू केलं जातं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आतापर्यंत असे झालेले आहे की जर शिक्षकांच्या बदल्या असतील तर त्या आटपून घेतल्या जातात आणि त्यानंतर पुढच्या प्रक्रियेला हात घातला जातो. हा जो प्रश्न आहे तो तुमचा निराकरण होईल ही पुढील माहिती ऐकल्यानंतर. तीस सप्टेंबरला किंवा त्यानंतर एक दोन दिवसात संच मान्यतेनुसार विद्यार्थी शिक्षक प्रमाणानुसार जे सध्या आहे तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांच्या रिक्त जागा किती आहे ते काढले जातात, त्याला म्हणतात रोस्टर तयार करणं व त्यानुसार भरावयाच्या रिक्त पदांचा अंदाज काढून वॅकन्सी जाहीर केल्या जातात. यावर्षी देखील बदल्या झालेल्या आहेत. पाच सप्टेंबरला ह्या संपूर्ण बदल्या संपुष्टात येणार आहे, संपूर्ण प्रक्रिया संपेल. मात्र त्यानंतर काय केलं जाईल, पवित्र पोर्टलची प्रक्रिया राबवण्यासाठी टेंडर काढलं जाईल आणि तदनंतर ती प्रक्रियेला सुरुवात होईल. आणि म्हणून पोर्टल सुरू होण्यापेक्षा त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की वॅकन्सी केव्हा आउट केल्या जातील. हे सर्व पाहता साधारणतः असे वाटते की जर पोर्टल सुरू झाले तर ते ऑक्टोबरमध्ये सुरुवात केली जाईल, सदरील प्रक्रियेला नक्कीच सुरुवात होईल असं साधारणतः अंदाज आहे. आणि मी असा अंदाज का बांधत आहे, कारण सभागृहामध्ये शिक्षण मंत्री भुसे साहेब हे काय म्हणाले ते आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की ऐकणार आहोत. मात्र मागील एक दोन भरतीच्या वेळेस जेव्हा पेपरला जाहिरात आली त्यावेळेस तुम्ही इथं बघू शकता की साधारणतः हा सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिन्यामध्ये पवित्र पोर्टल सुरू केलं गेलं. त्यानंतर अजून एक भरती झाली त्यावेळेस हे पेपरचं कात्रण आहे. ऑगस्टमध्ये पोर्टल सुरू होण्यासंदर्भात या ठिकाणी बातमी देण्यात आलेली आहे. अशा रीतीने या सर्व बातम्या आणि पवित्र पोर्टल सुरू करण्याआधी ज्या महत्त्वाच्या गोष्टी होतात त्या लक्षात घेता एक हा अंदाज आपण नक्की बांधू शकतो की नक्कीच सप्टेंबर एंडला संच मान्यतेनुसार रोस्टर तयार केलं जाईल आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात साधारणतः जाहिरात येऊ शकते, वॅकन्सी आउट होऊ शकतात आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये संबंधित संपूर्ण प्रक्रिया ही पूर्णत्वाला जाऊ शकते असा अंदाज आहे. शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचं वक्तव्य सभागृहातील तुम्ही बघा आणि त्यावरून तुम्हाला पूर्ण अंदाज येईल आणि पुढील जी ही प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याबद्दल शाश्वती जणू काय सभागृहामध्ये त्यांनी दिलेली आहे.
सभापती महोदया, आजचा अतिशय शुभ दिवस आहे, गुरुपौर्णिमा. या शुभ दिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला, सभागृहाला, सन्माननीय सदस्य महोदयांना, महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी आणि खऱ्या अर्थाने आपलं जे दैवत आहे काळे सर, विद्यार्थी, त्याच्याकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या सर्वांना या शुभ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न हो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
तुमच्या समय सूचकतेबद्दल अभिनंदन तुमचं. तुम्हाला तपासायचं काय माहिती आहे सगळ्यांना. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे,
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब.
बरोबर. आमचा वंदे. हे असलं मस्करीचा विषय नाही आहे, शांत बसा. हां, कधी जाऊ दुसऱ्याच्या गुरुबद्दल तर मस्करी करतो ना. हां,
सभापती महोदया, खऱ्या अर्थाने आजची अर्धा तास चर्चा होती की जे काही पवित्र पोर्टलद्वारे जी काही भरती संपन्न होते याच्या वयोमर्यादेच्या संदर्भातला हा प्रमुख विषय आणि गाभा होता. तर या संदर्भामध्ये जो काही शासन निर्णयामध्ये काही अपेक्षित सूचना त्या ठिकाणी होत्या, तर त्याप्रमाणे वयाच्या संदर्भामध्ये लोकल बॉडी शाळेंच्यासाठी आणि प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या शाळेंच्यासाठी लोकल बॉडीच्या एक ते बारा आणि प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या एक ते आठवीपर्यंतच्या शाळेंच्यासाठी वयाच्या मर्यादेच्या संदर्भातलं एक स्वतंत्र पत्रक त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
सत्यजित तांबेच्या इथे दादाजी बसू कसं लिहिलं रस्त्याचा विषय? हां, अच्छा, चार्ज आहे.
आणि नववी ते बारावी प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या शाळेंच्यासाठी आत्ताच्या घडीला वयोमर्यादा नाही, त्याच्यामुळे यापूर्वी बाबा कोणाला संधी मिळाली नव्हती, तर मला वाटतं की वयाच्या मर्यादाच नसल्यामुळे ती संधी त्याची हुकली असं बोलण्याचं काही कारण नाही. राहिला विषय तर भरतीच्या संदर्भातला जो काही दोन हजार नऊ पासूनचा जो काही मार्गक्रमण आहे, आपण जर बघितलं असेल तर यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे या दृष्टिकोनातून पवित्र पोर्टलच्या द्वारे त्या ठिकाणी राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील शिक्षक निवडीच्या दृष्टिकोनातून ही पद्धती त्या ठिकाणी विहित करण्यात आलेली आहे. आणि आपल्या माहितीकरता मला सांगायचं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार चौतीस एवढी पदं या पवित्र पोर्टलद्वारे त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये भरती प्रक्रिया संपन्न झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आता नऊ हजारपेक्षा जास्तीच्या जागांची भरती आता प्रोसेसमध्ये आहे. याच्यामध्ये विना मुलाखती हजारपेक्षा जास्तीच्या जागा ऑलरेडी डेप्यूट झालेल्या आहेत आणि मुलाखतीचं जे काही प्रावधान आहे संस्थेच्यासाठी त्याप्रमाणे आता त्याची भरतीची प्रक्रियाही त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून मला वाटतं की पवित्र पोर्टलद्वारे अतिशय स्मूथली ही प्रक्रिया त्या ठिकाणी संपन्न होत आहे. तत्राप आणखी तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जेव्हा जाणार आहोत तर आपल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचा त्या ठिकाणी स्वीकार करू. शेवटी एखादं नवीन गोष्ट जेव्हा आपण करायला घेतो तर त्याच्यामध्ये काही थोडंफार काही राहिलेलं असेल तर चांगल्या सूचनांचं स्वागतच असतंय. आणि म्हणून मला वाटतं की तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाऊ तर त्याच्यामध्ये आपल्या चांगल्या सूचनांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. पवित्र पोर्टल संदर्भातील अधिसूचना विधानमंडळास ऑलरेडी सादर करण्यात आलेली आहे आणि अल्पसंख्याक संस्थांना ऐंशी टक्के भरती आता करताच येते आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही अडथळा आहे अशातला काही भाग नाही.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मी आभार मानतो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या मनात असलेला संभ्रम दूर होऊ शकतो. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण सर्व या घडामोडी कव्हर करणार आहोत आणि तुम्हाला त्याबद्दल सूचित करण्यात येईल. आणि म्हणून सबस्क्राईब केलेलं असेल तर नक्कीच तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, तिला टॅप करा, जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी देखील तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकतात. Thank you very much.